शितपूरमध्ये तरुणावर कोयत्याने जीवघेणा हल्ला, पोलिसांकडून टाळाटाळ, पीडिताचा आक्रोश. मिरजगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शितपूर येथे सद्दम इस्लाम पठाण या तरुणावर 16 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी कोयत्याने जीवघेणा हल्ला करण्यात आला. सद्दाम पठाण यांच्या फिर्यादीनुसार आरोपी शिवशंकर कल्याण नलवडे व कल्याण नलवडे हे गेल्या काही दिवसांपासून सूडबुद्धीने त्रास देत होते. याआधीही त्यांनी ट्रॅक्टरने कट मारणे, अडवणे, शिवीगाळ व मारहाण करण्याचे प्रकार केले होते. घटनेच्या दिवशी सायंकाळी आरोपीने त्यांना अडवून शिवीगाळ केली. त्यानंतर ट्रॅक्टरमधून कोयता काढून वार करून डोक्यात गंभीर जखमी केले. तसेच लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना तत्काळ उपचारासाठी माही जळगाव येथून नगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पीडिताचा आरोप आहे की गंभीर हल्ल्यानंतरही मिरजगाव पोलिसांनी योग्य वेळी जबाब नोंदवला नाही, पंचनामा झालेला नाही आणि आरोपी अजूनही मोकाट आहेत. पोलिसांकडून टाळाटाळ होत असून पुरावे नष्ट होण्याची भीती आहे. सद्दाम पठाण यांनी पोलीस प्रशासनाला चेतावणी दिली आहे की जर पुढील 24 तासात आरोपीवर कारवाई झाली नाही तर ते आपल्या कुटुंबासह अमरण उपोषणास बसणार आहे. तसेच माझ्या जीवाला काही धोका झाल्यास त्याला पोलीस यंत्रणा जबाबदार असेल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
खडकत माझं शेत जे मिरजगाव हद्दीत, कर्जत हद्दीत आहे, शितपूर गावाला. मी रानात काम करत असताना माघारी घरी संध्याकाळच्या टायमाला 5:30 ते 6 वाजता टायमाला जात असताना दोघं बाप लेक बाप ते मला थांब थांब म्हणला. पोरगं गाडीवर ट्रॅक्टरवर उभा होता. त्यांनी मला अडविलं, शिव्या द्यायला लागले. मग गचुर धरून बाप मला हाणायला लागला. नंतर पोरगा माझ्या अंगावर ट्रॅक्टर घेऊन यायला लागला. तर मी गाडीवरून उतरता पळत असताना भावाला फोन केला, मला हे मारतात, इकडे ये म्हणून. मग त्यांनी मला मारहाण चालू केली, तुला जीवच मारतो आज. मग परत त्याने काय केलं, कोयता आणला ट्रॅक्टरवरचा मागचा ठेवलेला. त्या कोयत्याने मला एक वार केला, तर मी ते वार हुकेला गर्दनपासून तर डोक्यापासून मारायचा प्लॅन होता, तुला मारूनच टाकतो. मग मी परत एक वार केला त्याने. मग परत दुसरा वार माझ्या डोक्याला लागला. मी चक्कर आलो, तसंच मागंच पळत पळत थोडं सरक राहिलो. तर त्याने अजून एक दोन वार, पहिला एक केला वार, ते पण हो केलं, दुसरा अजून एक केला, म्हणजे असे चार वार केले मला. तोवर माझा भाऊ आला, त्याने त्याची व्हिडिओ शूटिंग पण केली. तो जेव्हा दुसरा वार लागला होता मला, तर ते म्हणला थांबा थांबा, नका मारा नका मारा, मी तुमची व्हिडिओ शूटिंग काढतो आहे असं म्हणला. पण त्याच्यापासून कॅमेऱ्यातून फोटो काढण्यात आले, व्हिडिओ शूटिंग त्या नाही झाली. आणि पोलीस माझा जबाब नोंदवून घेत नाही. माझी विनंती आहे आज पोलीस कमिशनर साहेबाला, मला न्याय भेटावा. आणि ह्याच्या अगोदर पण मला ट्रॅक्टरने माझ्या अंगावर आलता. मला वारंवार असंच मला ह्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या कुटुंबाला आणि मला. मला फक्त एवढं म्हणत होतं का तुझा काटा काढणार आज.
राहिला.
फिरत मग आम्ही मिरजगावला सरकारी हॉस्पिटलमध्ये आलो. तिथून मला म्हणले तुम्हाला जास्त लागलेलं आहे, नगरला जा. नगरला गेला असताना जाताना मिरजगावला आलं तेव्हाच भाऊ ते सगळे तिथं घेऊन गेले ते मला. तर ते म्हणले जाऊन ट्रीटमेंट घ्या, आम्ही काय तो करू बघू म्हणले काय असेल तर. मग इथं आले तर मी जे जबाब दिला माझा जबाब ते घेत नाही. मला म्हणतात का धमकी दिली म्हणून सांग. आणि माझ्यावर तो कोयत्याने हल्ला केला आहे, 4 हल्ला केले, एक हल्ला डोक्यावर 7 टाके पडले. आणि मला म्हणतात का बा खोटे म्हणतात दाही करा. शिवशंकर नलोडे आणि कल्याण नलोडे
यांनी काय केलं?
ह्यांच्यापासून मला जीवनात पुढं आणि माझे घरच्यांना हे जे नातेवाईक आहे ह्यांच्यापासून जीवाला कायम धोका राहील मला. ह्यांचा कडक कारवाई शिक्षा व्हावं आणि मला न्याय भेटावा.